Spardhapariksha digital study, 9 April 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 9 एप्रिल 2025 चालू घडामोडी. 1. आर्थिक व शेअर बाजार. हाँगकाँगचा शेअर बाजार 13.2% घसरला असून 1997 नंतरचा सर्वात मोठा घसरण. ब्रेंट क्रूड तेल निर्देशांक 2.30% नी घसरून $64.11 प्रति बॅरल झाला आहे. भारताने 2023 ते 24 मध्ये सर्वाधिक रेमिटन्स अमेरिकाकडून प्राप्त केले. 2. बॅडमिंटन आणि इतर स्पर्धा. आशियाई बॅडमिंटन स्पर्धा 2025 चीनमध्ये होणार. कालावधी 8 ते एप्रिल 13. खेलो इंडिया युथ गेम्स 2025चे आयोजन बिहारमध्ये होणार. 3. क्रिकेट क्षेत्र. विराट कोहली T20 क्रिकेटमध्ये 13,000 धावा करणारा पहिला भारतीय फलंदाज. 386 डावांमध्ये या धावा पूर्ण केल्या. T20मध्ये सर्वात वेगाने 13,000 धावा करणारा दुसरा फलंदाज. भुवनेश्वर कुमार IPLमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा वेगवान गोलंदाज. 184 विकेट्स, लसिथ मलिंगाचा विक्रम मोडला. हार्दिक पांड्याने T20मध्ये 200 विकेट्सचा टप्पा पूर्ण केला. T20मध्ये सर्वाधिक धावा ख्रिस गेलच्या नावावर आहेत. 4. पुरस्कार व सामाजिक संस्था. राष्ट्रीय युवा पुरस्कार 2025 let's be the change संस्थेला प्रदान. 5. आंतरराष्ट्रीय घडामोडी. बिमस्टेक संघटनेचे अध्यक्षपद बांगलादेशकडे. कालावधी 2 वर्षे. 6. भारतीय संरक्षण व विज्ञान क्षेत्र. व्हायब्रंट विलेज प्रोग्रामची सुरुवात गृह मंत्रालयाकडून. हंस -3 NG trainer विमान CSIR नालने विकसित केले. INS Varsha nuclear submarine base Andhra प्रदेशात स्थापन होणार. 150वी IPU महासभाचे आयोजन उझबेकिस्तानमध्ये झाले. 7. योग व आरोग्य. हरित योगाची सुरुवात भुवनेश्वर येथून झाली. 9 एप्रिल 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1967, बोईंग -767 या विमानाचे पहिले यशस्वी उड्डाण. 1994, सूक्ष्मजीवशास्त्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल शास्त्रज्ञ PM Bhargava यांना RD Birla राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त. 1995, लता मंगेशकर यांना अवधरत्न आणि साहू सुरसन्मान पुरस्कार प्राप्त. 2024, इस्रायल हमास युद्धादरम्यान सर्वात मोठ्या प्रमाणावर मानवी मदतीचे एअरड्रॉप ऑपरेशन, 9 देश, 14 विमाने. जन्म 1770, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ थॉमस योहान सिबेक. 1828, समाजसुधारक गणेश वासुदेव जोशी, सार्वजनिक काका. 1903, गर्भनिरोधक गोळीचे संशोधक ग्रेगरी गुडविन पिंटस. 1930, अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ F. Albert cotton.
मृत्यू 1695, पंडित वी वामनपंडित यांनी समाधी घेतली. 1998, तत्त्वज्ञ व महानुभाव पंथाचे अभ्यासक V. V. Kolte. 2001, पत्रकार BGB Behram contractor. 2001, साहित्यिक आणि कुलगुरू शंकरराव खरात. 2009, गीतकार आणि लोककला अभ्यासक अशोकजी परांजपे. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक PDF file व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त 29 रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: 9359554964.